मंडळी, आज आपण बेसनमध्ये दूध घालून अप्रतिम चवीचा पदार्थ बनवतोय. माझी खात्री आहे तुम्ही कधीच हा पदार्थ बनवला नसणार. एकदा जर ही रेसिपी बघितली तर शंभर टक्के तुम्ही बनवणारच आणि बाहेरून तर कधीच आणणार नाही. चला तर करायला घेऊयात. यासाठी कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, फास्ट करायची नाही. तूप घातल्यानंतर असं कढईला हे तूप व्यवस्थित पसरून घ्यायचं. यानंतर इथे मी पाव वाटी बारीक रवा घेतलाय. रवा घेताना अगदी बारीकच घ्या. तुमच्याकडे जर जाडा रवा असेल तर तो मिक्सरमधनं बारीक करून नंतर घेऊ शकता. रवा चांगला एक दोन मिनिटं परतून घ्यायचा आहे, जोपर्यंत याचा कच्चेपणा जात नाही. रवा चांगला आता भाजून घेतलाय. यानंतर इथे मी एक वाटी बेसन घेतलाय. बेसन चाळून घ्यायचं आणि बेसन आणि रवा चांगला तीन ते चार मिनिटं व्यवस्थित स्लो फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. बेसन भाजताना सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही आणि हे बेसन आणि रवा भाजण्यासाठी कढईसुद्धा जाड बुडाचीच घ्यायची आहे. यानंतर तीन चार मिनिटं मी हा बेसन आणि रवा भाजून घेतलाय. पुन्हा एक चमचा मी इथे साजूक तूप घातलेला आहे. हा पदार्थ बनवण्यासाठी इथे साजूक तुपाचाच वापर करा, खायला हा पदार्थ खूपच छान लागतो. छान रवा टेक्स्चर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता अजून एक चमचा मी इथे साजूक तूप घालते. तूप घालताना एकदम तूप घालायचं नाही, असं थोडं थोडं तूप घालायचं आहे. आता तुपाचं प्रमाण मी पुढे तुम्हाला सांगीनच. व्यवस्थित पुन्हा मिक्स करायचं आहे, एकसारखं मिक्स करत राहायचं. तुम्ही पाहू शकता याचा रंग आता हळूहळू बदललेला आहे. पुन्हा मी एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. साजूक तूप घातल्यावर परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे, जोपर्यंत याचा रंग बदलत नाही आणि असं दाणेदार टेक्स्चर येत नाही. इथे मला अर्धी वाटी साजूक तूप लागलेलं आहे. आता ही कढई बाजूला ठेवूया. इथे मी एक भांडं घेतलं, यामध्ये एक वाटी पाणी घातलंय. पाणी घातल्यानंतर इथे मी अर्धी वाटी साखर घातलेली आहे. आता आपल्याला हा पाक नाही करायचा, फक्त हे थोडंसं स्टिकी चिकट होईपर्यंत उकळून घ्यायचं आहे. एकसारखं मिक्स करायचं म्हणजे साखर पटकन वितळली जाते. गॅसची फ्लेम मी फास्ट ठेवलेली आहे, म्हणजे साखर चांगली पटकन वितळली जाईल. तुम्ही पाहू शकता याचं टेक्स्चर थोडंसं हे स्टिकी झालेलं आहे, चिकट झालेलं आहे. बस एवढंच आपल्याला हवं, याचा जास्त पाक करायची गरज नाही. आता हे पण बाजूला ठेवूया आणि कढई गॅसवर आता परत मी ठेवली आहे. गॅसची फ्लेम चालू केली, स्लो फ्लेम ठेवायची आहे. यानंतर यामध्ये दोन चमचा मिल्क पावडर घातली. मिल्क पावडर ऑप्शनल आहे, तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर दुधावरची साई मलाई घालू शकता. यानंतर पाव वाटी इथे मी दूध घातलेलं आहे. दूध तुम्ही साईसकट घालू शकता, म्हणजे मिल्क पावडरची तुम्हाला गरज लागणार नाही. आता एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, दोन तीन मिनिटं छान असं परतून घ्यायचं. हे बघा, याचं टेक्स्चर थोडंसं हलकंसं घट्ट झालंय. या पद्धतीने सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. लक्षात असू द्या, इथे गॅसची फ्लेम मी एकदम स्लो ठेवली आहे, अजिबात फास्ट करायची नाही, नाहीतर बेसन करपू शकतं. छान याला घट्टसरपणा आलाय, तुम्ही पहा.
अशा पद्धतीचं हे मिश्रण झालं पाहिजे. आता याला छान चकाकी येण्यासाठी अजून एक चमचा मी साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तूप घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धी वाटी इथे मला साजूक तूप बरोबर लागलेलं आहे. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून, कोणत्या देशातून हा माझा रेसिपी व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानेन आणि मलाही कळेल ही माझी रेसिपी कुठून पाहिली जाते. हे सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं आहे. आता एक चमचा वेलची घालायची, वेलची पावडर, आणि त्यानंतर आपण जे साखरेचं पाणी बनवून ठेवलं होतं ते घालायचं आहे. आता लगेचच आपल्याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आपण मस्त हलवाई स्टाईल दाणेदार तोंडात टाकताच विरघळणारी बेसनची barfi बनवतोय. याला तुम्ही बेसनची barfi किंवा बेसनची वडी म्हणू शकता. खायला अप्रतिम लागते, अगदी तोंडात टाकताच विरघळते. बाहेरून एवढी महाग barfi आणण्यापेक्षा तुम्ही या दिवाळीला अशा पद्धतीने घरीच बनवून एकदा बघा ना, खायला खूपच छान लागते. माझी खात्री आहे तुम्हाला आजची रेसिपी खूपच आवडणारी आहे. शिवाय ही barfi अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये बनवून तयार होते. एकसारखं मिक्स करत राहायचं आहे जोपर्यंत याचा घट्ट गोळा बनत नाही. तर हे पहा, पाच मिनिटं छान असं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. छान याचा एक गोळा तयार झालेला आहे. आपल्याला असंच हे घट्ट पाहिजे. बेसनाची barfi बनवण्यासाठी आपल्याला असा हा गोळा बनवून घ्यायचा आहे, म्हणजे besan barfi, besan vadi छान थापली जाते. यानंतर इथे मी एक बटर पेपर घेतलाय. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही ताटाला तूप लावू शकता आणि त्यानंतर हे बेसन वडीचं मिश्रण यावर घालू शकता. आता हे बेसन वडीचं मिश्रण सगळं यावर घालून घेऊया. सगळं मिश्रण घालून घ्यायचंय आणि त्यानंतर ही वडी आहे, barfi आहे, ती सेट करून घ्यायची. स्पॅच्युलाने गरम असतानाच अशी सेट करून घ्यायची व्यवस्थित. याला चौकोनी आकार द्यायचा. गरमच आहे त्यामुळे आकार देताना थोडंसं सावकाशच ब-, करायचं आहे. अशा पद्धतीने बटर पेपर चारी बाजूनी फोल्ड करून याला शेप द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता छान ही barfi सेट झाली आहे. आता स्पॅच्युलाने थोडंसं टॅप करूया, म्हणजे एकाच आकारामध्ये, सारख्याच आकारामध्ये ही barfi तयार होईल. व्यवस्थित या पद्धतीने सेट करून घ्यायचं आहे. गरम असताना केली की पटकन ही सेट होते. खायला खूपच भारी लागते. दिवाळीला आपण बाहेरून mithai आणत असतो. सणासुदीच्या दिवसांमध्ये किंवा दिवाळी म्हणा, mithai भरपूर महाग होतात. घरीच तुम्ही एकदा बनवून बघा ना या पद्धतीने ही अशी पटकन बनणारी besan barfi. आता ही barfi मी सेट करून घेतली आहे. यावर सुक्या मेव्याचे काप घालूया, म्हणजे ही barfi आहे ती दिसायला खूप चांगली दिसते. तुमच्याकडे सुका मेवा नसेल तर नुसती अशीच ही barfi तुम्ही बनवून देऊ शकता. व्यवस्थित असा हा सुका मेवा सेट करून घ्यायचा आहे.
सुकामेवा घातल्यानंतर स्पॅच्युलाने अशा पद्धतीने याला थोडंसं प्रेस करायचं आहे, दाबून घ्यायचं, म्हणजे तो निघत नाही आणि burfi गरमच आहे हे मिश्रण, तर सेटसुद्धा व्यवस्थित होतं. व्यवस्थित टॅप करून घेतलेला आहे मी. चांगले हे सुकामेवा सुद्धा सेट झालेला आहे. आता या वड्या गरम असतानाच कापून घेऊया. तर तुम्ही एखादं पिझ्झा कटर किंवा सुरीचा वापर इथे करू शकता. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही कापून घेऊ शकता. तर मी पिझ्झा कटरने चौकोनी आकारामध्ये या वड्या कापून घेते. गरम असतानाच कापल्या की व्यवस्थित वड्या कापल्या जातात. तुम्ही पाहू शकता सहज या वड्या कापल्या जात आहेत. ही burfi छान कापली जाते, कारण आपलं जे मिश्रण बनलेलं आहे बर्फीचं ते एकदम परफेक्ट बनलेलं आहे. याचा रंग पाहू शकता किती सुंदर आहे. मी ही वडी आहे, burfi आहे ती पंधरा ते वीस मिनिटासाठी रूम टेम्परेचरवर बाहेर सेट करायला ठेवली. तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही दहा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता, पटकन सेट होते. हे बघा दिसते किती पहा सुरेख सुंदर. खायला तर अगदी मेल्ट इन माउथ, म्हणजे तोंडात टाकताच अगदी विरघळते. तुम्ही विश्वास ठेवणार नाही, पण खायला खूपच भारी लागते. तुम्ही या पद्धतीने मंडळी अशी ही बेसनची burfi एकदा बनवून तर बघा. माझी खात्री आहे तुम्ही यापुढे बाहेरून कधीच आणणार नाही. अगदी हलवाई स्टाईल ही besan barfi तुम्ही पटकन घरच्या घरी कमी साहित्यामध्ये बनवू शकतात. आहे की नाही सोपी पद्धत? पहा किती सुंदर दिसते. आता या सगळ्या बर्फ्या, सगळ्या वड्या काढून घेऊया. दिसायलाच इतक्या सुंदर दिसतायत, तुम्ही विचार करा खायला किती भारी लागत असतील. मस्त अशी burfi मी सर्व केलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसते. हलवाईवाले बनवतात ना त्यापेक्षा एकदम भारी चवीला तयार झालेली आहे. खायला अप्रतिम लागते. मी दिवाळीचे अजून पदार्थ बरेच अपलोड केलेले आहेत मंडळी, तर ते सुद्धा तुम्ही नक्की पहा. आणि गोडाचा पदार्थ जर तुम्हाला या दिवाळीत बनवायचा असेल तर अशी ही mithai बेसनची burfi नक्की बनवून बघा. तुम्ही याला बेसनची burfi म्हणा, बेसनची वडी म्हणा, खायला एकदम अप्रतिम लागते. करून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. माझी खात्री आहे तुम्हाला आजची रेसिपी शंभर टक्के आवडली असणार. जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल मंडळी तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या रेसिपीसोबत. धन्यवाद.